श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय. अगदी प्रभावशाली आणि महत्त्वाचे असे हे उपाय आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता प्रभावशाली उपाय आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रत्येक बघा आपण थोडक्यामध्ये लक्ष्मी मातेचे खास रात्रीचे सात उपाय जे आहेत ते पाहणार आहोत. प्रभावी उपाय आहेत बघा, पैसा आणि सुख टिकण्यासाठीचे हे जे उपाय आहेत ते आपण बघणार आहोत. आता झोपायच्या आधी देवीसमोर तुपाचा दिवा लावा आणि म्हणा, हे लक्ष्मी माते, माझ्या घरात पैसा आणि शांती कायम टिकून राहू दे, अशी आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला जो उपाय आहे, उशीखाली एक रुपया ठेवायचा आणि सकाळी तो दान करायचा आहे. याने माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. नवऱ्याच्या उशीखाली पाच तुळशीपत्र ठेवायचे, याने राग आणि गैरवर्तन कमी होतं. रात्री दक्षिण दिशेला पाय ठेवून झोपू नका, देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. प्रत्येक शुक्रवार झोपण्यापूर्वी तुळशीला जय लक्ष्मी माता म्हणा, नातं अगदी आपलं घट्ट होतं. आणि झोपण्यापूर्वी उजव्या हाताने घराच्या कोपऱ्यात ओम श्री नम ओम श्री नम ओम श्री नम असं तीन वेळा म्हणायचे आपल्याला. म्हणजे नकारात्मकता जी आहे आपल्या घराती ती बाहेर जाते. पौर्णिमा आणि अमावस्येला रात्री लक्ष्मीच्या फोटोसमोर गोड नैवेद्य ठेवायचा आहे. बघा, तुम्ही हा उपाय करून बघा, पौर्णिमा आणि अमावस्येला तुमचं नशीब नक्कीच बदलेल. अगदी बघा, माता लक्ष्मी भरभरून तुम्हाला आशीर्वाद देईल. नवऱ्याला घराकडे ओढण्यासाठी आणि देवी लक्ष्मी टिकवण्यासाठीचे प्रभावी उपाय. आता बघा, आपल्या घरामध्ये कधी काय होतं बघा, पैसा भरपूर आहे पण जे आपल्याला एक पतीकडून सुख पाहिजे असतं, समाधान पाहिजे असतं, ते नसतं. मग शुक्रवारी सकाळी लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर नवऱ्याचं नाव घेऊन एक लाल गुलाब अर्पण करा आणि मग म्हणा, हे देवी लक्ष्मी, जशी तू विष्णूच्या हृदयात वसतेस तशी माझ्या नवऱ्याच्या हृदयात घराचं प्रेम वसेल, असं आपल्याला म्हणायचं. बघा, हे देवी लक्ष्मी, जशी तू विष्णूच्या हृदयात वसतेस तशी माझ्या नवऱ्याच्या हृदयात घराचं प्रेम वसेल, असं म्हणायचं आपल्याला. दर मंगळवारी संध्याकाळी घराच्या दारात तांब्याच्या वाटीत पाणी, थोडं हळद आणि लाल फूल ठेवा. याने नवऱ्याचा राग शांत होतो आणि तो आपोआप घराकडे ओढला जातो.
त्यानंतर आपल्याला जो उपाय आहे तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अमावस्येच्या रात्री देवीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि म्हणायचं आहे ओम ह्रीम श्री लक्ष्मी नमः. हा मंत्राचं पठण आपल्याला एकशे आठ वेळा करायचं आहे. वैवाहिक नात्यात प्रेम आणि स्थैर्य वाढतं. दर बुधवारी अगदी बघा, दर बुधवारी नवऱ्याच्या नावाने एखादा गरीब स्त्रीला पिवळं फळ आपल्याला जे आहे ते दान करायचं आहे. आता पिवळं फळ म्हटल्यानंतर केळी, हे तर बघा प्रत्येक व्यक्ती दान करू शकते बघा. आता देवी लक्ष्मीचा आशीर्वाद यांना आपल्या घरामध्ये स्थिर राहतो. गुरुवारी आपल्याला तुळशीजवळ थोडंसं दूध आणि साखर अर्पण करून म्हणायचं आहे, माझ्या घरात देवी लक्ष्मी कायम नांदो आणि नवरा घराकडे प्रेमाने वळो, अशी आपल्याला माता लक्ष्मीकडे म्हणजेच तुळशी मातेकडे गुरुवारी प्रार्थना करायची आहे. शुक्रवारी रात्री नवऱ्याच्या उशीखाली थोडं गंगाजल टाकायचं आणि मनात म्हणायचं थोडंसं शिंपडा, हे देवी त्यांच्या विचारात घराचं सुख स्थिर कर, याने नात्यात समज वाढते असं आपल्याला म्हणायचं आहे. अगदी थोडंसं शिंपडा. आता पौर्णिमा दिवशी देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर सोन्याचा, पितळ किंवा तांब्याचा, आता बघा सोन्याचं शक्य नाही पण पितळाचा किंवा तांब्याचा छोटं नाणं आपण ठेवू शकतो. आणि दोघांचं नाव मनोभावे घ्या आणि दुसऱ्या दिवशी ते पर्समध्ये ठेवा, ते घर सौख्य यंत्र बनतं. आपण हे बघा माता लक्ष्मीकडे प्रार्थना करणार आहोत असे हे उपाय आपण बघितले आहेत बघा. आता कधी कधी काय होतं, आपल्याला स्वतःचं घर मिळविण्यासाठी देखील कधी सेवा करावी लागते बघा. फार कमी व्यक्तींना ही सेवा माहिती आहे. गुरुवारी सकाळी पहाटे उठायचं, झाडूने घर झाडताना मनात म्हणायचं, हे लक्ष्मी माते माझं स्वतःचं घर या हातांनी उभं राहो, हे लक्ष्मी माते माझं स्वतःचं घर या हातांनी उभं राहो. झाडू नेहमी ईशान्य दिशेने ठेवा, यामुळे घर खरेदीतील अडथळे दूर होतात असं केल्याने. त्यानंतर बघा शुक्रवारी तांब्याच्या ताटात गाईचं तूप आणि साखर मिसळून ठेवा. तांब्याच्याच ताटामध्ये, आपलं देवाचं ताट असतं बघा, देवपूजेचं तांब्याचं ताट देवीसमोर ठेवा. साखर तूप मिसळून ठेवायचं आणि ओम ह्रीम श्री गृहलक्ष्मी नमः ह्या मंत्राचे आपल्याला अकरा वेळा पठण करायचं, जेणेकरून आपला लवकर पैसा जुळतो. अमावस्येच्या रात्री पांढऱ्या कपड्यात पाच कवड्या आणि थोडेसे तांदूळ बांधून आपल्याला लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर किंवा फोटो मूर्ती असेल तर मूर्तीसमोर हे ठेवायचे आहेत. सकाळी हे गुप्तपणे पाण्यात आपल्याला विसर्जित करायचं आहे, जेणेकरून हे आपलं जी समजा घर खरेदीची जी इच्छा आहे त्याची कुठेतरी गती वाढते. देवी लक्ष्मी आपल्या डोक्यात बुद्धी देते. श्री सुक्तातील सोळावा श्लोक दररोज वाचा.
पद्मप्रिये पद्मिनी पद्महस्ते पद्मालये पद्मदला यताक्षी याचा स्पंदन घर आणि स्थैर्य दोन्ही आकर्षित करतं. हा सोळावा श्लोक आपण दररोज वाचल्याने. शनिवारी संध्याकाळी पूर्व दिशेकडे पाहत बसून लक्ष्मी मातेचे सुवर्ण किंवा पितळी नाणं हातात धरायचं किंवा घ्यायचं आणि म्हणायचं ओम श्री नम, ओम श्री नम एकशे आठ वेळा म्हणायचं आणि नंतर ते नाणं आपल्याला गुलालात ठेवायचं आहे. ते ग्रहनिधी म्हणून ओळखलं जातं. असं करायचं आहे बघा. रात्री झोपण्याआधी उजव्या बाजूला पाण्याचं छोटं भांडं ठेवा आणि मनोभावे म्हणा, देवी लक्ष्मी ग्रहदेही स्थिरदेही धनदेही हे अडलेली ग्रहस्वप्न साकार करतं. आपण हा मंत्र म्हटल्यानंतर पौर्णिमा दिवशी देवीसमोर सात वेगवेगळ्या धान्यांचा नैवेद्य ठेवा आणि नंतर ते पक्ष्यांना द्या. याने ग्रहयोग म्हणजे प्रबळ होतो आणि अडकलेले व्यवहार सुरू होतात. अशा प्रकारे बघा आपण खूपच महत्त्वाचे उपाय जाणून घेतलेले आहेत. आता कर्जमुक्तीसाठी आपण काही उपाय जे आहेत ते करू शकतो बघा. समजा कधी कधी काय होतो, आपण खूप कष्ट करतो, व्यवसाय देखील असतो आपला, पण कर्ज काय आपल्या डोक्यावरचं कमी होत नाही, कमी होण्याच्या ऐवजी वाढतच राहतं. मग मंगळवारी सकाळी लाल कपड्यात एक तांदळाचा दाणा घ्यायचा, एक हळद आणि एक नाणं ठेवून देवीसमोर ठेवा. अकरा दिवसांनी ते वाहत द्या. हे उपाय आर्थिक अडचणी झपाट्याने कमी करतं. एक हळकुंड घ्या. हळकुंड घेताना लेकूरवाळं घ्या. एक हळद म्हटल्यावर लक्षात येणार नाही बघा. शुक्रवारी संध्याकाळी ओम ऋणमुक्तेश्वरी नम, ओम ऋणमुक्तेश्वरी नम या मंत्राचा एकशे अठरा वेळा बरं, प्रत्येक मंत्र आपण एकशे आठ वेळा नामजप करतो, पण हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा एकशे अठरा वेळा नामजप करायचा आहे. हा देवीचा विशेष रूप म्हणजे ऋणमुक्तेश्वरी म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच दर अमावस्येला तुपाचा दिवा पेटवा आणि ओम श्री ऋणमोचने नम हा मंत्र पाच वेळा हात जोडून म्हणा आणि प्रार्थना करा. आता घरातल्या उत्तर दिशेला लक्ष्मी मातेचा फोटो ठेवा आणि दररोज थोडं पाणी शिंपडत म्हणा, हे देवी माझं ओझं हलकं कर, हे देवी माझं ओझं हलकं कर, असं आपल्याला म्हणायचं आहे. तसेच दर बुधवारी गाईला गूळ आणि गवत खाऊ घाला. हा उपाय आर्थिक जो काही समजा आपल्याला एक आर्थिक समस्यांचा कुठेतरी खूप ताण येतो आपल्या, आपण नाहीत का म्हणत असं माझ्या काळजावर दगड ठेवल्यासारखं झाले, तसा दबाव येतो, तो कमी होतो. पांढऱ्या कपड्यात एक मूठ तांदूळ बांधून गुलकात ठेवा आणि फक्त नवीन पैसा आला की देवीला धनधान्य धन्यवाद म्हणा. हळूहळू कर्ज संपण्याची सुरुवात होते. पौर्णिमाच्या रात्री लक्ष्मीचं नाव घेत झोपायचं.
तसेच उशीखाली आपल्याला एक रुपया ठेवायचा आहे आणि सकाळी ते दान करायचं आहे. हे कर्ज निवारण यंत्र तयार होतं आपलं आणि हे नक्कीच कर्ज निवारण यंत्रच समजलं जातं. तसेच बघा, व्यसनी नवऱ्याला सुधारण्यासाठी देवी लक्ष्मीचे आपण जर काही उपाय केले तर नक्कीच तुमच्या नवऱ्यामध्ये सुधारणा होईल. आता सोमवारी सकाळी देवी लक्ष्मीला गाईचं दूध अर्पण करायचं आणि मनोभावे म्हणायचं, माझ्या नवऱ्याचे मन शांत होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना देवी लक्ष्मीकडे करायची आहे. तसेच बघा, आपण ही प्रार्थना केल्यानंतर गुरुवारी संध्याकाळी पिवळा दिवा लावून ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः एकशे आठ वेळा म्हणायचं. याने घरातील ऊर्जा मंडल म्हणजे जे ऊर्जाचं स्थान आहे ते शुद्ध होतं. दर शुक्रवारी तुळशीसमोर थोडी साखर आणि तूप ठेवायचं व देवीचं नाव घ्यायचं. हे नवऱ्याच्या चिडचिड आणि व्यसनाच्या इच्छेला कमी करतं. दर शुक्रवारी तुळशीसमोर आपल्याला थोडीशी साखर आणि तूप ठेवायचं. अमावस्येच्या दिवशी एक लिंबू घ्या, त्यावर ओम श्री नम लिहा आणि नवऱ्याचं नाव मनात म्हणत वाहत म्हणजे वाहत्या पाण्यात ते प्रवाहित करून द्या. यानं काय होईल बघा, व्यसनाकडे ओढ कमी होईल. असं केल्यानंतर बघा, तुम्ही हे उपाय करून बघा, नक्कीच खूप बदल जाणवेल. असे हे माता लक्ष्मीचे प्रभावशाली उपाय आहेत. प्रत्येक सकाळी आपण जेव्हा नवऱ्याचं पाणी भरण्याच्या भांड्यात एक थेंब गंगाजल टाका, हे नकारात्मक विचार शांत करतं. दर मंगळवारी देवी दुर्गा आणि लक्ष्मी दोघींना आपल्याला लाल फूल अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की त्यांच्या मनातून दुर्वासना निघून जाऊ दे, असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. शनिवारी रात्री लक्ष्मी मातेचं नाव घेत पाच तुळशीपत्र त्यांच्या उशीखाली ठेवायची आणि मनोभावे प्रार्थना करायची. शनिवारीच रात्री ठेवायचे बरं. याने हळूहळू मनस्थिती आणि वर्तनात बदल दिसतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे हे उपाय आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.